नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जातीवाद झाल्याच्या आरोपावरून वातावरण चांगलेच तापले आहे. विशेषतः बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाला सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांना जिल्ह्यात येऊ न देण्याच्या धमकी प्रकरणानंतर हे प्रकरण अधिक चिघळले आहे. यावरून जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे, पंकजा मुंडे असा वाद सुरू झाला आहे. यावर जरांगे पाटील यांनी मतदान होईपर्यंत म्हणजेच तेरा तारखेपर्यंत मराठे चांगले होते, त्यानंतर ते वाईट झाले का, असा सवाल उपस्थित केला आहे. मराठा समाजावरील अन्याय थांबवायचा असेल तर आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे, असे आवाहन करत जरांगे पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका निभावण्याचे संकेत दिले आहेत. दरम्यान मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना विधानसभा निवडणुकीत घरी बसवा, ते निवडून गेले तर आपल्या मागणीला विरोध करतील, असेही मनोज जरांगे पाटील प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले आहेत. तसेच बीड जिल्ह्यात विशेषतः परळीमध्ये मोठ्या प्रमाणात जातीवाद केला जात आहे. मराठा समाजाच्या लोकांच्या दुकानातून वस्तू खरेदी करू नका, त्यांच्यावर बहिष्काराची भाषा केली जात आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. संतांची भूमी असलेल्या बीड जिल्ह्यासाठी ही भूषणावह बाब नाही. महाराष्ट्रात मराठवाड्यात असे काही घडले नव्हते. आम्ही कधीच अमुक एखाद्या समाजाच्या दुकानात जाऊ नका असे म्हणणार नाही. निवडणुकीत मराठा समाजाने तुमचं काम केलं, कुठेही जातीवाद केला नाही आणि तुम्ही आम्हालाच जातीवाद ठरवताय आणि तुम्ही आम्हाला जातीयवादी ठरवतात. पण माझी मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, शांत राहा. आपण फक्त कोण काय करतं याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. महिनाभरानंतर काय करायचं ते ठरवू, असा सूचक इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. एवढंच नाही तर आंदोलन हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, पण काही मंडळी राजकीय हेतून आमचे आंदोलन आणि त्यांचा संबंध जातीशी जोडत आहेत. आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. हक्कासाठी आम्ही शांततेत लढत आहोत. आम्हाला शांत राहू द्या, जातीय तेढ निर्माण होऊ देऊ नका, असे आवाहन जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यातून मराठा समाजाला केले आहे. त्यांचं काम होईपर्यंत ते सगळ्यांच्या पाया पडले, मात्र शेवटी एक पर्याय आहे, अन्याय रोखण्यासाठी सत्तेत जावं लागेल, असं म्हणत जरांगे यांनी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे संकेत दिले आहे. सरकारने दिलेला शब्द पाच महिने होऊन गेले तरी पाळला नाही, त्यामुळे चार जून रोजी आंदोलन करणारच, असे जरांगे यांनी ठामपणे सांगितले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.